तर शेतकरी मित्रांनो, व्यापाऱ्यांचे का कैवारी म्हणा किंवा व्यापाऱ्यांच्या का शेतकऱ्यांच्या बाजूने कायम बोलणारे असे व्यापारी आपले कुर्डूचे अण्णा यांच्या दावणीवर आज आपण आलेलो आहे. तर चला, आज शेतकऱ्यांविषयी त्यांचं काय मत येतं व शेतकऱ्याविषयी काय त्यांची कळवळ आहे, आज आपण त्यांच्या तोंडूनच जाणून घेऊया. नमस्कार अण्णा, किती आणले ते आज गाई?
नमस्कार नमस्कार. अकरा एक म्हैस.
बर, अकरा गाई आणि आज एक म्हैस.
म्हैस
बर, आज दावणीला तुमच्या म्हैस पण बघायला भेटेल म्हणा की.
आहे आहे
बर बर बर.
म्हैस पण आहे.
काय कुठल्या कुठल्या आज ग- जातीच्या गाई आहेत?
आज सगळा ब्रँडेड माल आहे, म्हणजे पहिला रो कालवडी चांगल्या आहेत एकदम जाती गुतीच्या सगळ्या.
ब्रँडेड माल आहे. बर बर.
काही यायले त्या दोन कालवडी, हम्म, शिंगड्या गाया काय एक यायलेली आहे, अजून दोन गाया मा बाकी आहेत यायला, मागणं यायला लागले.
हा. बर बर.
हा,
काय आज अं, बाजार काय म्हणतोय?
बाजार आज पावसामुळं थोडस सगळीकडेच पाऊस चालू आहे रात्रभर.
बर
गिरायक आता दहा अकराच्या पुढे जरा फटंगल्यावरच येणार, आता बाजारात लगे लगे येणार नाही गिरायक, पण विश्रांती दिलेला पाऊस थोडासा चालू झाला त्यामुळे जरा वातावरण बरं आहे आता.
बर बर.
हा,
तर म्हणजे दहा अकराच्या पुढूनच आज गिरायक चालू होईल.
गिरायक दहा अकराला, कारण माल सुद्धा अजून उशीरच आहे आता, म्हणजे अजून उशिराच माल येतो.
हम्म आज अजून पाहिजे एवढा बाजार काय भरलेला नाही.
पा बाजारात माल असा
बाजारात आज कमीच आहे थोडी.
सध्याची परिस्थिती पावसामुळे रात्रभर पाऊस चालू आहे, जरा दमादमानं म्हणजे बाजारात पाऊस चालू झाला तर गिरायकाची आवक जरा थोडीशी कमीच राहणार आहे आज.
बर, चालतंय.
हा
तर चला बघूया तुमच्या दावणीवरली आज गाई.
हा
ही किती वेताच आहे?
ही दुसऱ्या हाताचं सहा हातात वासरू आहे.
सहा दहा दुसऱ्या येताच.
हा, त्याला आता उद्याच्या बावीस तारखेला नऊ महिने होते ते.
बर, किती दिवस टाइम आहे ह्याला? बावीस तारखेला नऊ महिने कंप्लीट होत होते.
हा,
बर, गेल्या वेताला काय किती चाललंय, काय अंदाज?
अकरा दहा अकरा दहा अकरा पिळले वासरू गेला.
बर, किती सांगता ह्याची किंमत?
एकवीस.
एक लाख वीस हजार रुपये.
हो,
बर, ही किती वेताचं कारवाड आहे?
ही पहिला आहे, दोन दात आहे.
पहिला दोन दात.
हा, याची वीस तारीख आहे.
वीस.
हा,
बर, काय किती दिवस टाइम आहे, म्हणजे किंमत किती सांगता याची?
एक वीस सांग.
एक लाख वीस. बर, ह्याची जात कुठली आहे?
H F pure.
Pure H F आहे. बर, ही किती वेताच आहे?
पहिला वासरू दोन,
पहिल्या वासरू दोन दातच आहे. बर, ह्याला किती दिवस टाइम आहे अजून?
त्याची बावीस तारीख आहे.
बावीस तारीख आहे.
एका मालका जोडा आहे.
बर, म्हणजे एकाच दावणीवर आणलेली आहे ती. बर, ही हत्ती किती कि- किती वेताच आहे?
दोन दाती आहे बघा.
दोन दाती आहे.
हा,
बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
याला आता पंचवीस तारीख आहे.
पंचवीस तारीख आहे. बर, जात कुठली आहे ह्याची?
हा,
जात कुठली आहे जात? डेन्मार्कचं वासरू आहे. बर, काय किंमत किती सांगताय ह्याची? दीड लाख सांगताय. बर, दोन दाती आहे.
दोन दाती आहे.
बर,
लिटर पहिला तुम्ही पिळायचं वासरू कमीत कमी आबळीत, आणि चांगला सांभाळणार असला तर तीस लिटर पिळायचं वर्षात
पंचवीस सव्वीस दिवसाचं तीस लिटर. म्हणजे एका टायमिंगला तुमचा अंदाज आहे चौदा पंधरा हे वासरू चालायलाच पाहिजे.
शंभर टक्के चालायला पाहिजे. कारण वासराचं सडातलं अंतर, पारंब्या, जात, पेट सगळंच त्याच्यामध्ये, त्याला कुठली गोष्ट कमी आहे अशातला भागच राहिला नाही.
बर, म्हणजे पूर्ण जेवढं एखाद्या जातीवर तर कारवाडात गुण पाहिजे तर.
जातीवंत वा वासरात जे काय गुण असतात त्याला, म्हणजे जे काय चेहऱ्याला असेल, त्याचं कान असेल, त्याची शरीराची रचना, सडाचं अंतरपट जे काय पाहिजे ते सगळं त्याला सुटेबल आहे एकदम.
हा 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 बर बर बर.
हा,
त्यामुळं चांगलं कारवाड पिरळ आणि घेणाऱ्या शेतकरी.
दूध शेतकऱ्या घेणाऱ्या शेतकऱ्यालाही म्हणजे चार येतं पाच येतं पिळायला काय प्रॉब्लेम नाही.
हा हा
आणि ह्याच्यापासली उत्पत्ती वाढली तर ती एक दुधाची एक नंबरची उत्पत्ती होते.
बर, ब्रँडेड वस्तू आहे त्या.
ब्रँडेड वस्तू आहे एकदम, कधी तरी बाजारात येते अशी.
बर, चालतंय. ही किती वेताच आहे?
ही तिसरी हाताची आहे.
तिसऱ्या वेताची आहे.
हा, ही दाताला जुळले आता.
दाताला कशी आहे? जुळलेलं आहे.
हा, तरी ही चोवीस लिटर पिळल्याला आहे.
चोवीस लिटर एखाद्या दिवसाचं पिळलं.
हो हो हो.
बर, किती दिवस टाइम आहे हिला?
हिला आता बरं का सत्तावीस तारीख आहे हिची.
सत्तावीस तारीख आहे.
हो,
बर, कित किंमत किती सांगता हिची?
ही जी एकवीस सांगतो.
एक लाख वीस हजार रुपये सांगताय. काय बर,
ही दोन दात आहे, पहिल्यावर येईल.
दोन दात पहिल्यावर गेले. कधी गेले?
ही परवा दिवशी येईल.
परवा दिवशी. काय आहे खाली?
खाली खोंड आहे,
फोन झाले. बर, काय किती चालते आता?
तरी सहा सात लिटर दूध निघते त्याला.
सहा सात लिटर न चालू आहे.
हो, त्याच्यात काय ती पण येईल चार दात आहे.
ठीक. चार दात आहे. खाली काय आहे ह्याला?
हा, ही दोन दात आहे, ती चार दात. त्याला बी खोंड आहे.
खोंड झाले.
हो,
बर, कधी येईल?
ही पाचवा दिवस आहे आज. सहा सात सात लिटरवर आहे आता ही, म्हणजे एका टायमाला चौदा लिटर दिवसात दूध भरते.
आज पाचवा दिवस आहे. सात लिटरवर आता चालू आहे एका टाइमला. पहिल्यावर असून सुद्धा चांगली पिळते म्हणायचं सध्या.
हो,
ही किती वेतात आहे?
ही गाई आता चौथ्यांदा येऊलेली आहे. हा, पाडी झाली आहे खाली.
चौथ्यांदा येईल. कारवड आहे खाली.
हो,
काय गेल्या वेताला किती चालली आहे काय?
ही अकरा किलोमीटर पिळती आहे.
अकरा अकरा लिटर पिते. दाताला पूर्ण जुळले असली आता.
बारा पूर्ण जुळले
बर, ह्याची किती किंमत सांगताय?
हिचे ऐंशी हजार.
ऐंशी हजार रुपये सांगताय. बर, फायनल काय व्यवहाराला बसल्यावर
व्यवहाराला देऊ की सत्तर पर्यंत.
सत्तर पर्यंत देणार.
हम्म,
बर, ही किती वेतात आहे?
ही तिसरी आताची आहे.
तिसऱ्या वेताची आहे.
हो,
बर, किती दिवस टाइम आहे हिला?
ही आज येतीच बघा, दिवस संपले तिला.
आज येईलच. बर, दाताला कसं आहे?
दाताला जुळली आहे.
जुळलंय. काय किंमत किती सांगताय ही?
म्हणजे पंच्याण्णव हजार.
पंच्याण्णव हजार रुपये.
हो,
तर शेतकरी मित्रांनो, अण्णाकडे आपल्या आज चांगल्या टॉपच्या गायी आहेत. यातील पहिल्या कारवड काही येलेले आहेत व काही यायला झालेले आहेत.
अजून दोन मोठ्या गाय यायला लागल्या.
जर अजूनही त्यांच्या दावणीला गायी यायच्या बाकी आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं मोबाईल नंबर आणि नाव घेतच आहे आणि हे कुर्डवाडी जवळील कुर्डूचे आहेत. तर शेतकरी मित्रांनो, यांच्याशी नक्की संपर्क साधा. तर अण्णा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
अण्णा ढाणे, कुर्डू, तालुका माढा.
बर,
सत्याहत्तर शहात्तर झिरो एक सत्तावीस शहात्तर माझा मोबाईल नंबर आहे.
धन्यवाद.
नमस्कार दादा.
नमस्कार, बोला.
कुठला?
परितेवाडी.
परितेवाडी.
हम्म.
बर, व्यापार आहे शेतकरी?
व्यापार आहे आपला.
व्यापार आहे.
हम्म.
बर, किती काय आणले ते?
चार.
चार आहे त्या.
हम्म.
बर, ही किती किती वेताच आहे?
तिसऱ्यांदा येईल.
तिसऱ्यांदा येईल. काय आहे खाली?
खाली काल ओढे.
कालवड आहे. कधी येईल?
काल जात सकाळी येईल.
काल सकाळी.
हम्म.
बर, दाताला कसं आहे?
दाताला जुळले आता बनावत.
जुळलंय. बर, किती वेताला खाली झाली म्हणला?
तिसऱ्यांदा.
तिसऱ्यांदा.
हम्म.
बर, किती किंमत सांगताय?
म्हणजे सांगायला पंच्याण्णव सांग.
पंच्याण्णव. बर, गेल्या वेताला काय कितीपर्यंत पिळली काय माहित आहे?
अकरा बारा अकरा बारा.
एका टायमिंगला या दिवसाचं वीस प्लस नाही दिली आहे. बर, ही किती वेताला आहे?
दुसऱ्या हाताला आहे.
दुसऱ्या हाताला आहे. किती दिवस टाइम आहे?
त्याला अर्धा दिवस टायमिंग आहे.
अर्धा दिवस टाइम आहे. बर, ह्याची जात कुठली आहे?
म्हणजे जर्सीमध्ये ते चांगली जाते, एक नंबर जाते.
एक नंबर जात आहे. बर, दाताला कसं आहे हे?
सहा दात आहे, जुळे बर कडा दात करताय.
कडदातावर आहे. बर, किती ह्याची किंमत किती सांगताय?
एक पंचवीस.
एक लाख पंचवीस हजार रुपये.
हम्म.
बर, शेवट अपेक्षा किती ह्याच्यावर?
आपल्या हिशोबात आणि देऊन टाकायचं.
हिशोबात आल्यावर देऊन टाकणार. बर, ही किती वेतात आहे?
ते पहिल्यावर आदत आहे.
पहिल्यावर आदत आहे. कधी आले?
हम्म. ही रात्री येते चार वाजता.
बर, काय आहे खाली?
कालवड आहे.
कालवड झालंय. बर, ही ह्याची जात कुठली जरा? ही लय पांढरा दिसायला लागली.
नाही, जर्सीमध्ये जात कुठले जात जात चांगलं आहे.
बर, HF मध्ये येतंय.
अं, जरा कलर ह्याचा थोडा पा पांढरा असल्यामुळे ते.
बर, काय ह्याची किंमत किती सांगताय?
ह्याची किंमत ती एक दहा.
एक लाख दहा हजार रुपये. बर, ही किती वेताला आहे?
तिसऱ्यांदा आहे.
तिसऱ्यांदा आहे. बर, किती दिवस टाइम आहे अजून?
हे आठ दहा बाराचं टायमिंग आहे.
दहा बारा दिवस घे. दाताला कसे?
हे जुळी.
जुळले. दात दावाई.
जुळी हिला नऊ आठ जुळली येतं अजून बरोबर येईल ना.
हम्म, बरोबर नाही, अजून नुकती जुळलेली दिसतीये.
हा, नुकती जुळली आहे.
बर, के किंमत किती सांगता ह्याची?
तिची किंमत एक दहा.
एक लाख दहा सांगताय. बर, तर फायनली किती सोडणार?
आणि आपल्या हिशोबात आलं तसं काय म्हणजे गिऱ्हाईकाच्या हिशोबावर आहे.
बर, म्हणजे इकडे तिकडे फिक्स सांगता येणार नाही की बाबा एवढ्याला सुटेल.
हम्म. हम्म, ना गिऱ्हाईकाच्या हा योग्य वाटले देऊन टाकायचं.
व्यवहाराला बसल्यानंतर योग्य किंमत वाटली तर देणार. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे चार गाय आहेत आणि चार या चारही गायी जातीलाही चांगल्या आहेत व एच एफ गाय आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना या व्यापारी या गायी पसंत पडल्या असतील तर त्यांनी याच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं मोबाईल नंबर, पत्ता आणि नाव घेत आहे. तर दादा, तुमचा मोबाईल नंबर आणि नाव सांगा की.
माझं नाव रामांकू चव्हाण, राहणार परितेवाडी, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
बरं, मोबाईल नंबर
मोबाईल नंबर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी
चौर चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव ब्याऐंशी सदुसष्ट वीस.
सदुसष्ट वीस वीस.
धन्यवाद दादा.
नमस्कार दादा.
नमस्कार.
व्यापारी आहे, शेतकरी आहे?
व्यापारी.
बर, किती काय आहे त्या?
पाच आहे.
पाच आहे त्या. बर, ही किती वेळ आहे?
ही दुसऱ्यांदा.
दुसऱ्यांदा आहे. किती दिवस टाइम आहे अजून?
दहा दिवस.
दहा दिवस आहे. दाताला कसं आहे?
दाताला चौसष्ट.
चौस. बर, किती सांगताय ही किंमत?
त्याचं एक पाच.
एक लाख पाच हजार. बर,
हे पण चौसष्ट आहे पहिल्यावर.
चौस पहिला रू आहे. बर, किती दिवस टाइम आहे ह्याला?
येईलच आज.
दहा बारा दिवस घे.
दोन चार दिवसात येतो.
बर, ह्याची किती किंमत सांगताय?
ह्याचे ह्याचे नव्वद.
नव्वद हजार रुपये.
कमी जास्त होऊन जातो.
कमी जास्त होऊन जातो. ही किती वेळाची गाय आहे?
हा, हे तिसऱ्यांदा आहे.
ही किती वेळाच आहे? तिसऱ्यांदा आहे. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
हे दहा पंधरा दिवस टाइम.
दहा पंधरा दिवस टाइम आहे. दाताला कशी आहे?
हे जुळले जातो.
जुळली आहे. बर, हिची किती किंमत सांगताय?
हे नऊ.
नव्वद. बर, गेल्या त्याला काय किती पिळी आहे, काय अंदाज?
दहा अकरा दहा अकरा जुळलेले.
दहा अकरा दहा अकरा चालली आहे. बर, फायनल किती कितीला सोडणार?
तिसऱ्या येतात.
तिसऱ्या हातातच आहे. बर, दाताला कशी आहे?
हे पण जुळलेले.
जुळले. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
हे पंधरा दिवस टाइम.
पंधरा दिवस आहे. किती किती हिची किती किंमत सांगताय?
हे जे पंच्याहत्तर.
पंच्याहत्तर हजार. जात कुठली हिची?
बेंगलोर.
बेंगलोरची आहे. बर, फायनल किती सोडणार ही?
फायनल सत्तरला देऊ.
सत्तरला देणार.
ए सोड की.
ही किती वेळ आहे?
चौथा आहे, चौथा.
चौथं. बर, किती दिवस टाइम आहे हिला?
पंधरा दिवस आहे.
पंधरा दिवस आहेत. दाताला कसे?
जुळले.
जुळले. किती किंमत सांगता हिची?
हिचं पासष्ट.
पासष्ट हजार. गेल्या वेताला किती चालली आहे, काय अंदाज?
दहा हजार चाललेले.
दहा दहा चालली आहे. बर, फायनल किती सोडणार आहे?
काय पाच चार हजार कमी जास्त.
तिकडे तिकडे. तर शेतकरी मित्रांनो, ह्या व्यापाऱ्याकडे HF व बेंगलोरच्या गाया आहेत. जर आपल्या शेतकरी मित्रांना यांच्या गाय पसंत पडल्या असतील तर त्यांनी यांच्याशी नक्की संपर्क साधा. आपण त्यांचं नाव आणि मोबाईल नंबर घेत आहे. तर गाय ही चांगल्या जातीची व पैसे चांगले आहेत. तर दादा, तुमचं नाव आणि मोबाईल नंबर सांगा की.
सुग्रीव पोपट फरण.
बरं, मोबाईल नंबर?
एकोणऐंशी बहात्तर एकसष्ट एकसष्ट पंचावन्न.
चालतंय, धन्यवाद दादा.
धन्यवाद.